राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पुणे शहराचं हे कार्यालय आहे आणि आज येथे पु- पुणे जिल्ह्याच्या सुद्धा मीटिंग्स होत्या. त्याच्यासाठी माननीय अ, राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी इथे पुणे जिल्ह्याच्या काही अ, अ, सगळ्या संघटनेच्या लोकांचा आढावा, बैठकी, नागरिकांच्या तक्रारी या सगळ्या घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने पुणे शहरामध्ये कार्यालय उद्घाटन करताना आम्हाला खरा आनंद गगनात मावत नव्हता, कारण का इथे आम्हाला दादा सगळ्यांना भेटणं असेल हे सोयीस्कर होतं. आणि खाली जे तुम्हाला दिसतंय हे ऑफिस बरोबर वरतीही बाराव्या मजल्यावर ऑफिस आहे, तिथे माननीय अजितदादा जिल्ह्यातील सर्व किंवा महाराष्ट्रातील सर्व ज्या ज्या बैठका असतील त्यांनी जो कार्यक्रम लावले घेतलेला आहे तो सगळा इथं झालेला आहे. त्यामुळे पुणे शहराच्या कार्यालयाला एवढं गतवैभव मिळवून देणाऱ्या खरंच आम्ही दादांचा आभार मानतो. आणि लोकांना सोयीस्कर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जी मेट्रो सुरू झालेली आहे तर ती डायरेक्ट शिवाजीनगर मेट्रोच्या समोर ऑफिस असल्यामुळे गोर गरीब कोणत्याही म्हणजे श्रीमंत कुठलीही लोक इथं थेट पक्ष कार्यालयामध्ये भेटू शकतात.